जोपर्यंत आरोपी आणि त्याचं कुटुंबीय यांना कठोर शिक्षा होत नाही तोपर्यंत तुमच्या 10 लाखाला काही किंमत नाही. त्या कावेरी नाखवा यांचा जीव काय 10 लाखाचा आहे का? असं काय झालं की मुख्यमंत्री पैसे वाटत फिरतायत. एका खोकेवाला आमदाराच्या बायको आहे की खोकेवाले आहेत ते? वाटा. कायदा सुव्यवस्था या राज्यामध्ये रस्त्यावर नग्न झालेली आहे, चिरडून मरते आहे. या राज्याचे गृहमंत्री, मी व्यक्तिगत म्हणत नाही, युजलेस गृहमंत्री आहे. आणि फक्त पैसे दिले पैसे दिले, तुमची पैशाची मस्ती आहे ना, ही मुंबईची जनता उतरवल्याशिवाय राहणार नाही. शिंदे फडणवीस हे लक्षात घ्या.
तर दोन प्रकरणात काल बघायला आरोपीला पोलीस कोर्टात गुन्हा झाला आहे. तर दुसरीकडे मुख्यमंत्र्यांनी 10 लाखाची मदत जे कुटुंबियांना आव्हान केलेली आहे, असं बघता त्यांना
त्या काय बघण्याची काही गरज नाही. जोपर्यंत आरोपी आणि त्याचं कुटुंबीय यांना कठोर शिक्षा होत नाही तोपर्यंत तुमच्या 10 लाखाला काही किंमत नाही. त्या कावेरी नाखवा यांचा जीव काय 10 लाखाचा आहे का? असं काय झालं की मुख्यमंत्री पैसे वाटत फिरतायत. एका खोकेवाला आमदाराच्या बायको आहे की खोकेवाले आहेत ते? आले का पैसे वाटायचे, पैसे वाटायचे, पैसे वाटायचे, याला पैसे वाटा, त्याला पैसे वाटा. कायदा सुव्यवस्था या राज्यामध्ये रस्त्यावर नग्न झालेली आहे, चिरडून मरते आहे. या राज्याचे गृहमंत्री, मी व्यक्तिगत म्हणत नाही, युजलेस गृहमंत्री आहे. आतापर्यंत इतकी मोठी दुर्घटना मुंबईच्या रस्त्यावर घडली, गृहमंत्र्याकडून साधं निवेदन आहे, साधी संवेदना नाहीये. अशा प्रकारचा गृहमंत्री या राज्याला मिळाला आहे, दुर्दैव आहे. गृहमंत्री कोणत्या दबावाखाली आहे? का गृहमंत्री म्हणून स्वतःची काय जबाबदारी आणि कर्तव्य ते पार पाडतायत की नाहीत? मुंबईच्या रस्त्यावरती एक मराठी महिला चिरडून मारली जाते, तिच्या किंकाळ्या त्यांच्या कानापर्यंत पोहोचत नाहीत, आक्रोश त्यांच्या कानापर्यंत पोहोचत नाहीत आणि फक्त पैसे दिले पैसे दिले, तुमची पैशाची मस्ती आहे ना, ही मुंबईची जनता उतरवल्याशिवाय राहणार नाही. शिंदे फडणवीस हे लक्षात घ्या.
जे केलं की देखील हॉटेल बेकायदेशीर आणि ज्या ठिकाणी लपले होते ते देखील हॉटेल.
सगळं बेकायदेशीर आहे. मुळात सरकारच बेकायदेशीर, मुळात मिंदे सरकारच घटनाबाह्य आणि बेकायदेशीर आहे. त्याच्यामुळे काय कायदेशीर काय बेकायदेशीर याच्यावर चर्चा करण्यात अर्थ नाही.